मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम जवळ असणाऱ्या कच्ची हॉलजवळ चोरट्यांनी बंद घर फोडून लाखोंचा ऐवज लंपास केला जावेद बागवान हे कुटुंबासोबत परगावी गेले होते घराला कुलूप लावून सर्व दार बंद करून ते गेले होते गुरुवारी सकाळी त्यांच्या घराच्या दरवाजेची कडीकोंडा तुटलेल्या अवस्थेत पाहिल्यानंतर घराशेजारी असलेल्या नातेवाईकांनी जावेद बागवान यांना माहिती दिली जावेद बागवान यांनी घरी येऊन पाहिले असता तिजोरीतील कपडे रोख रक्कम दीड तोळे सोने चोरट्यांनी लंपास केल्याचे आढळून आले त्यांनी मिरेश्वर पोलिसांनी याची माहिती दिल्यानंतर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती चोट्याने पहिल्यांदा घराच्या अर्धवट राहिलेल्या बांधकामाच्या छतावरून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तो निष्फळ झाल्याने चोट्याने घराच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे जावेद बगवान यांचे कपड्याची दुकान असल्यामुळे माल आणण्यासाठी त्यांनी मोठी रक्कम घरात ठेवली होती ती रक्कम आणि सोन्याचे दागिने असाऐवज चौट्यांनी लंपास केला आहे गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू असून बीरेश्वर पोलीस अधिक तपास करीत आहेत